मडगाव आणि फोंडेच्या बाह्य विकास आराखड्याक मान्यता दिवप वेळात कार्यालया कार्यालयाभर बन्सर दवरिल्ले नगर नियोजन मंत्री विजय आरोप सरदेसईन हरोप तो म्हणटा भारत आशिल्ले ते गोवा फॉरवर्ड पक्षाचे वांग मात लांक बेस्टॉप बन्सरची तजवीज केली ह्या आपल्या आरोपांचे गोयचा आवाज ठाम असा विजय सरदेसय म्हणटा ते प्रमाण काळे टी शर्ट आणि जिन्स घालपी दरेक मनीस बॉन्सर असता नय सामान्य मनिसही तसं भेस शकता कार्यालयाकडे पुलीस दौरिल्ले हेवू तर नयकारता ह्या वेळार भायर पुलीस दवरिल्ले ताचे फाटले रजाव मंत्री असे दिपीडींक मान्यता दिवस काँग्रेस आडखळ हाडपास सोताली

ते बासरच आशिल्ले आणि विरोध करत लोकांना बेष्टावपले असो गोयचो आवाजाचो आरोप वॉज व्हेरी शॉकिंग अँड शेमफूल की बाउन्सर हाडलेले सगळ्यात दीस इज टू फ्रायटन द पीपल की प्लीज डोंट गेट इनवॉल्व आणि कोणत ऑब्जेक्शन हाडचो आम्ही पण किती केला तसेच जातले वी हॅव बीन अ सस्टेन अटॅक ऑन गोवा पणजेच्या आमचे व्हिडिओ पत्रकार श्याम च्या आणि इरशाद शेख